वंदे मातरम या गीताने भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत पेटवली. या गीतास दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आज आटपाडीत देशभक्तीचा स्वर गुंजला. ग दी माडगुळकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, आटपाडी यांच्या वतीने आटपाडी एज्युकेशन सोसायटीच्या भवानी विद्यालयाच्या क्रीडांगणावर वंदे मातरम राष्ट्रीय गीत गायनाचा भव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन तहसीलदार शीतल बंडगर यांच्या हस्ते भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करून झाले. या प्रसंगी गट विकास अधिकारी अजिंक्य कुंभार, गट शिक्षणाधिकारी मयूर लाडे, प्राचार्य शिवाजीराव भोसले, प्राध्यापक विजय शिंदे, नायब तहसीलदार दादासाहेब पुकळे तसेच पत्रकार सतीश भिंगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर पथनाट्याने वातावरण भारावून गेले. मुख्य वक्ते प्राध्यापक विजय शिंदे यांनी वंदे मातरम गीताचा इतिहास आणि त्यातील राष्ट्रभावनेचा गौरवशाली प्रवास उलगडून सांगितला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार शीतल बंडगर होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांना राष्ट्रप्रेम, शिस्त आणि समाजसेवेचे महत्त्व पटवून दिले. प्रमुख मान्यवरांचा सत्कार करून कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे नियोजन क्रीडा शिक्षक प्रथमेश शिंदे यांनी केले. सूत्रसंचलन श्रीकृष्ण पडळकर यांनी तर आभार प्रदर्शन श्यामसुंदर ठोंबरे यांनी केले. वंदे मातरम गीतास एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत असताना आटपाडीच्या भूमीत गुंजलेला हा देशभक्तीचा नाद राष्ट्रप्रेमाचा संदेश नव्या पिढीपर्यंत पोहोचवणारा ठरला.
वंदे मातरम्. श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं धरणीं मातरं वंदे मातरम्, वंदे मातरम्.